कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी पुन्हा एक नवीन विनंती कोर्टाला केली होती. सात दिवसासाठी कंटिन्यू करावा, त्याच्यासाठी त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या एका के केसचा दाखला दिला आणि पुन्हा आपल्याला सात दिवस प्रोटेक्शन मिळावं अशी विनंती केली. त्यावरती युक्तिवादात असं सांगितलं की त्यातल्या फॅक्ट्स वेगळ्या आहेत, त्यावेळेला आरोपी कोर्टासमोर हजर होता, इथे तशी परिस्थिती नाही आहे, त्यामुळं हा अर्ज मंजूर करायचं कारण नाही आणि एकदा तुम्ही हा त्याला जामीन द्यायचा नाही असं ठरवल्यानंतर पुन्हा परत जामीन देणं हे चुकीचं ठरेल. ते कोर्टानं मान्य केलं आणि जामीन अर्ज फेटाळला आणि पुन्हा जे प्रोटेक्शन मागितलं होतं तेही फेटाळलेलं आहे.
म्हणजे प्रशांत कोरटकरच्या अटकेचा मार्ग आता मोकळा झाला असं म्हण
प्रशांत कोरटकरच्या अटकेचा मार्ग मोकळा झालेला आहे.
या सगळ्या ऑर्डरमध्ये काही अ, अटी वगैरे काय घालण्यात आलेल्या आहेत का? का
नाही, त्या पाहायला नाही मिळालेल्या अजून. आत्ता नुसतं जाहीर केलेलं आहे. ते कोर्टची ऑर्डर उद्या अपलोड होईल आणि उद्या अपलोड झाल्यानंतर ती पाहायला मिळेल.
या विषयामध्ये सर या विषयामध्ये कोर्ट सुद्धा संवेदनशील असं दिसलं, कारण हा विशेष संवेदनशील होता.
अजून संवेदनशील होता आणि सगळ्या महाराष्ट्राचं त्याच्याकडे लक्ष लागलेलं होतं आणि राष्ट्रपुरुषांविषयी काही उद्गार काढणं हे योग्य नाही असं वा वाटलं असावं. त्यात काय लिहिलंय हे अजून आपण पाहिलेलं नाही आहे.
या निकालानंतर
पोलिसांनी जी कलमं लावली त्यामध्ये काही बदल करणं आवश्यकता आहे का?
काही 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 नाही नाही पोलिसांच्या कलमाविषयी ही स्टेज नव्हे.
कारण.
त्यावेळेला ज्यावेळेला चार्जशीट येईल त्यानंतर त्याच्यावरती उहापोह होईल. आजच्या घडीला त्याच्याबद्दल विचार करायचं काही कारण नाही.
या या निकालानंतर जर त्यांनी अ, हायकोर्टात धाव घेतली तर अ, अटक अटकेपासून संरक्षण त्यांना मिळू शकतं का? काय नेमकी तांत्रिक बाब?
ती मुंबई उच्च न्यायालयाच्या डिस्क्रिशनचा भाग आहे आणि मुंबई उच्च न्यायालय ठरवेल त्याच्यावरती काय करावं.
काल अ, सुनावणी दरम्यान काहीतरी पोलिसांनी एक कलम वाढवावं असं सांगितलं गेलं होतं, तर त्या संदर्भात काही त्या.
नाही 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 तो तो जो भाग आहे तो पुढच्या केसमधला भाग आहे. या अटकपूर्व जामीन अर्जाशी त्याचा काही संबंध नाही. Thank you.
Thank you.
Nanded जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून नम्र निवेदन. आपापसातील वाद समझोत्यानं मिटवण्यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक न्यायालयात करण्यात आलेलं आहे. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटार वाहन प्रकरणं, कौटुंबिक प्रकरणं, वीज वितरण कंपनीची प्रकरणं, दिवाणी प्रकरणं, फौजदारी प्रक्रिया संहितेच्या तीनशे वीस अनुसार तडजोड करण्यायोग्य गुन्ह्यांचा समावेश असलेली फौजदारी प्रकरणं, चेक बाउन्सची प्रकरणं, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग नांदेड येथील प्रलंबित प्रकरणं तसंच बँक आणि ट्रॅफिक चालान, वीज कंपनीचे दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहेत. तसंच नगरपालिका आणि ग्रामपंचायतीची कर वसुली प्रकरणं देखील ठेवण्यात आलेली आहेत. लोक अदालतीमध्ये प्रकरण मिटल्यास कोर्ट फी परत मिळते. ज्या नागरिकांना आपली प्रकरणं लोक न्यायालयात ठेवायची असतील त्यांनी संबंधित न्यायालयात किंवा नांदेड न्यायालयातील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसंच तालुका विधी सेवा समिती इथं संपर्क साधावा. लोक न्यायालयात प्रकरण ठेवण्यासाठी प्रलंबित प्रकरणामध्ये पक्षकार त्यांच्या वकिलांशी देखील संपर्क साधू शकतात. राष्ट्रीय लोक अदालतीचा जास्तीत जास्त पक्षकारांनी लाभ घ्यावा असं आवाहन माननीय अध्यक्ष आणि सचिव, नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी केलं आहे.